नमस्कार शेतकरी बांधवांनो, राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन हा उपक्रम गंगापूर तालुक्यातील 8 गावामध्ये सुमारे 1000 शेतकऱ्यांना सोबत घेऊन 1000 एकर क्षेत्रावर राबवण्यात येत आहे. हा उपक्रम प्रामुख्यानं नदीकाठची गावं आणि जास्त खताचा वापर करणारी गावं किंवा कमी खताचा वापर करणारी गावं अशा निकषांप्रमाणे निवड करण्यात आलेली गावं घेतलेली आहेत. याबाबत आपण शेतकऱ्याकडून माहिती घेऊया. नमस्कार, आज आपण मौजे शेंदुरवादा, तालुका गंगापूर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपला राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. गंगापूर तालुक्यामध्ये नदीकाठच्या खताचा जास्त वापर करणाऱ्या 8 गावामध्ये हा 1000 एकरवर प्रकल्प राबवण्यात येतोय. त्यामध्ये शेंदुरवाद्यामध्ये 125 शेतकरी आणि 125 एकरवर हा प्रकल्प राबवण्यात येतोय. या प्रकल्पामध्ये गावामध्ये सर्वप्रथम 125 शेतकऱ्यांचा गट निवडण्यात येतो, 125 एकर क्षेत्र निवडण्यात येतं. याच्यामध्ये सर्वप्रथम या कृषी सखी आहेत. या कृषी सखींच्या माध्यमातून गटाला वेळोवेळी मार्गदर्शन करण्यात येतं. सहाय्यक कृषी अधिकारी या ठिकाणी लोहार मॅडम आहेत, यांनी सुद्धा आपण बघतोय जनजागृती कार्यक्रम असेल, प्रबोधन कार्यक्रम असेल, याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे. आत्मा सल्लागार समितीचे आनंदराव निकम सर आहेत, हे याच गावचे भूमिपुत्र आहेत, शेतकरी गटाचे सर्वेसर्वा आहेत, त्यांच्याही माध्यमातून शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं जातं. या गावचे सरपंच खंडागळे साहेब हे नेहमीच आपल्याला वेळोवेळी सर्व प्रकारची मदत करत असतात आणि विशेष म्हणजे कृषीच्या सर्व कार्यक्रमाला ते आवर्जून उपस्थित असतात. तसे आमचे सर्व सहकारी या ठिकाणी आहेत. या योजनेचं वैशिष्ट्य असं आहे की या योजनेमध्ये शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान म्हणून खरीपला 2000 रुपये आणि रब्बीला 2000 रुपये हे सेंद्रिय निविष्ठा खरेदी करणे आणि तिचा आपल्या शेतामध्ये जे क्षेत्र निवडलेलं आहे त्या क्षेत्रामध्ये वापर करणे याच्यासाठी देण्यात येतात. मला हे सांगण्यासाठी आनंद वाटतोय की आपण ही सगळी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे आणि आताच आमच्या काही शेतकऱ्यांना हे याचा जो खरीपचा पहिला हप्ता आहे तो 2000 रुपयाचा आपल्याला आलेला आज आपल्याला दिसून येतोय. हे असेच आपल्याला सर्व जे या योजनेमध्ये आहे त्या शेतकऱ्यांना हा निधी हा सेंद्रिय शेती करण्यासाठीचा प्रोत्साहन निधी म्हणून सर्वांना मिळणार आहे. या योजनेमध्ये अजून एक वैशिष्ट्य आहे, आपण शेतकऱ्यांना वेळोवेळी प्रशिक्षित करत असतो. यांचं एक प्रशिक्षण कृषी विज्ञान केंद्र गांधेली येथे संपन्न झालेलं आहे. याच्या संदर्भामध्ये गाव पातळीवरचं प्रशिक्षण कृषी विज्ञान केंद्र लवकरच या सर्व 8 गावामध्ये घेणार आहे आणि राज्यस्तरीय सुद्धा एक मोठा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. हे 2 वर्ष पूर्ण कार्यक्रम झाल्यानंतर या शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती यांची प्रमाणीकरण करून शासनाच्या वतीनं या योजनेमध्ये दिली जाणार आहे. तर या निमित्तानं मला एवढंच सांगायचं आहे की ही योजना अतिशय सक्रियपणे राबवली जाते. याबाबत आत्माचे शेतकरी सल्लागार समितीचे सदस्य श्री आनंदराव निकम दोन शब्द बोलतील.
नमस्कार, मी आनंद मुरलीधर निकम, राहणार शेंदुराजा. मी सर्वप्रथम आपल्या गंगापूर तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी यांचे धन्यवाद मानतो आणि तसंच आत्मांतर्गत आदरणीय श्री दिलीपजी मोठे सर, तसेच लगाने सर, तायडे सर यांचे पण खूप खूप धन्यवाद. एवढं मोठं गाव यांनी याच्यामध्ये घेतलं, नैसर्गिक शेतीमध्ये जो निवड केली, कारण हा प्रकल्प एवढा सोपा नव्हता, पण यांनी सगळ्यांनी विचार करूनच या गावाची निवड केली. त्याच्यातून 125 शेतकरी निवड केली आणि ते कशा पद्धतीने चांगला राबवता येईल हा नैसर्गिक शेतीचा प्रोग्राम, याच्यात ते आम्हाला वेळोवेळी मदत करतात. आतापर्यंत त्यांच्या 3 कार्यशाळा इथं झालेल्या असून त्या पूर्णपणे चांगल्या पद्धतीने, जेणेकरून 50-50, 60-60 माणसं हजर असतात आणि त्यांच्यात त्यांचं त्या मार्गदर्शनाअंतर्गतच आम्ही नैसर्गिक शेतीकडे वळलो असून यांच्या सर्वांच्या आम्हाला प्रोत्साहनाने आम्ही फार इंग्लंडपर्यंत गेलो. आमची भेंडी असू द्या, बेबी कॉर्न असू द्या, मिरची असू द्या, यांचे सर्वांची खूप खूप धन्यवाद मानतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बंद करा.
ओके.
नमस्कार, मी एकनाथ खंडागळे, सरपंच शेंदुर्वादा. या गावामध्ये नैसर्गिक शेती खूप चांगली केली जाते आणि हा कार्यक्रम वेळोवेळी आपले मोठे सर असो किंवा गावातील सर्व नागरिक येऊन सगळे येतात. तर चांगला कार्यक्रम चालू आहे.